नमस्कार सर.
नमस्कार.
सर योगेश लंगे बोलतोय Pune breaking news मधून.
हा नमस्कार योगेश.
आपल्या आपला विषय आता असा होता सर, आपण जे पाबळ कने सर रस्त्याचा जे रस्ता रोको केला आपण, आज आम्ही तिकडे येणार होतो, आम्हाला येता नाही आलं, तर त्याबद्दल क्षमा असावी.
बरोबर आहे,
तर सर असं काम सर सर विषय असा होता की आपण जे रस्ता रोको केला त्या रस्ता रोकोमध्ये आपण प- पाठपुरावा केला वेळोवेळी, असं आपलं मत आहे.
हरकत नाही. हर हो केलेलं आहे.
आपण किती दिवस झाले पाठपुरावा करता त्या विषयाचा?
आम्ही गेले चार वर्षे पाठपुरावा करतो आणि त्याच्या आमच्याकडे रेकॉर्डेड आमच्याकडे फाईल अपडेट आहे.
Okay sir.
संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही जे काही पत्रव्यवहार केलेले आहेत, ज्येष्ठ नागरिक संघटना, सावित्रीबाई फुले महिला संघटना या माध्यमातून आम्ही जे काही हे केलेले आहेत त्यांच्याकडे आमच्या निवेदनात आमच्या ज्या वेदना आम्ही हे केलेल्या आहेत, आम्हाला आतापर्यंत कुठल्याही संबंधित अधिकाऱ्यांनी त्याचं उत्तर दिलेलं नाही.
हम्म, हम्म. सर एकवीस बावीसला एकवीस बावीसला तो रस्ता सर लोकार्पण करण्यात आले त्याचं, याचा अर्थ तीन वर्ष करतात ना, दोन अडीच वर्ष तीन वर्ष.
आणि या याचं हो हो हो
हम्म. आणि त्याचं आपल्याला काय उत्तर पण भेटलं नाही.
आणि आणि त्याचा आम्ही त्यांना रिमाइंडर दिलं, त्यांना लेखी दिलं, त्यांना तोंडी सगळे सगळे सगळ्या गोष्टी सांगितल्या.
हम्म, हम्म. ओके
त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टींचं प्रयोजन करतो.
सर, आप
आम्ही रस्ते विभाग जे कोण अभियंता आहेत तिकडे,
हम्म. कार्यकारी अभियंता ज्यावेळेस आर वाय पाटील होते.
कार्यकारी अभियंता बारबाई साहेब
नाही नाही आर वाय पाटील होते त्यावेळेस.
नाही त्यावेळेस होते, पण आता आमच्या आम्ही जेव्हा तक्रारी करायला सुरुवात केली तेव्हा बारबाई होते.
हम्म.
बारबाईंनी सांगितलं की मी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि ह्या रस्त्याचं काम लवकरच चालू आहे.
बारबाई तुमचं काही लक्ष? हम्म.
दाणे साहेब, शिंदे साहेब, जे ज्यांचे जे कोणी खेडच्या ह्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जे जे कोण अभियंता, जे उप उप अभियंता आहेत त्यांच्या आम्ही संपर्क साधला.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी सांगितले की आमच्या सगळ्या प्रक्रिया चालू आहेत. आम्ही आम्ही मंत्रालयात गेलो, त्यांचा जी आर आणला आणि त्या जी आर मधून आम्हाला कळालं की किती पैसे, किती कोटी रुपये सँक्शन केलेले आहेत खेड तालुक्यातील विविध रस्त्यांच्या कामांसाठी.
हम्म. ओके.
मग ते पैसे गेले कुठे?
तर सर असा विषय आहे.
आम्ही आम्ही ग्रामीण भागातील आहोत, आम्हाला बाकीचं काही कळ कळत नाही.
हम्म.
आम्हाला एवढंच कळतं की सुसज्ज रस्ते व्हायला पाहिजेत.
हम्म.
प्रशासन जेव्हा ॲडव्हर्टाईजवरती हजारो कोटी रुपये खर्च करतं
हम्म.
की स्वच्छ गाव, स्वच्छ अमुक, हे सुरक्षितता ती, पण प्रत्यक्षात रूट कॅनल रूट रूट लेवलला कुठल्याही योजना पोचलेल्या नाहीत.
हम्म. हम्म. नाही ओके, मग तुमचा आरोप आहे प्रशासनावर.
मग तुम्ही मग प्रशासन तुम्ही लोकांचा भूलभुलैया का करता?
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही दोष द्यायचा कोणाला?
सर आपण चौकशीची मागणी केली, चौकशी समिती नेमायची मागणी केली रस्त्याबाबत,
हो हो
त्यांनी अजून चौकशी आर वाय पाटलांना आपण भेटले होते का त्यावेळेस?
हो भेटलो, सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलो, डुडी साहेबांना भेटलो, नंतर गजानन पाटलांना भेटलो, पोलीस डिपार्टमेंट.
त्यांनी आणि आपल्याला मग यांनी सांगितलं नाही का आपल्याला, आपले जे ते बारभाई आहेत ना, बारभाई आहेत ना बारभाई, यांनी मग चौकशी समिती नेमायचं काय आपल्याला आश्वासन दिलं नव्हतं का?
हो, बारभाईंची आता चौकशी चालू आहे. तिथे आता कोणते डांगे का आणखी कोणतरी त्यांच्या आलेले त्यांच्या जागेवरती निवड हे केलेले.
ठाणगे ठाण
आम्ही परवाला तिकडे गेलो होतो, बारबाईंची चौकशी चालू आहे.
ठाणगे
आता ग्रामीण भागातले
बारभाई स्वतः बारभाईच भ्रष्टाचारामध्ये सस्पेंड झाल्यात, त्यामुळे ते काय चौकशी करणार आहेत.
येस
आणि आर वाय पाटील साहेब होते ना त्यावेळेस, त्यांचे सुद्धा दोन भ्रष्टाचाराचे प्रकरण पुढे.
का नाही नाही बार बारबाई जर सस्पेंड झालेत म्हणजे तुम्ही आमचे पैसे खाल्ले. हो
नाही नाही, ज्यावेळेस सर ह्या ह्या रस्त्याचं काम झालं ना पाबळ कने रोडचं, त्यावेळेस तिथं कार्यकारी अभियंता म्हणून आर वाय पाटीलच होते.
बरोबर आहे, आर वाय पाटील होते, बरोबर आहे.
हो.
सर ना आपल्याला कोण होते काय नाही, तुम्ही जेव्हा शासनाच्या त्या संबंधित चेअरमध्ये बसलात, तुम्ही तिथे शेअर घेतलीत की आम्ही जनतेच्या ह्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, मग तुम्ही जनतेची कामं कधी करणार?
हम्म. हम्म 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 बरोबर आहे.
आम्हाला कोणाच्या भ्रष्टाचार, कोणी किती पैसे खाल्ले, कोणी आम्हाला त्याच्यामध्ये जायचं नाही. तुम्ही काही करा, पण आम्हाला काम आमच्या सुरक्षेचं आमच्यासाठी काम तर दिसलं पाहिजे.
हां, आता जर आता आपण आपण त्यांना अल्टिमेटम दिलाय का बाबा रस्ता किती दिवसात झाला, म्हणजे नवीन रस्ता, आपल्याला रस्ता नवीन पाहिजे की खड्डे बुजवणे पाहिजे?
दिलेलं आहे आम्ही, अल्टिमेटली दिलेलं आहे. आम्ही आम्ही सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो. मी पंतप्रधान कार्यालयाला पत्र लिहिलेलं आहे, पंतप्रधान कार्यालयाचं पत्र मला आलेलं आहे, माझ्याकडे पुरावे आहेत.
पंतप्रधानांना सुद्धा पत्र दिले, त्यांचा रिप्लाय आला आपल्याला?
त्यांनी चीफ सेक्रेटरी ऑफ महाराष्ट्र
हम्म
यांना पत्र दिलंय की बाळासाहेब खरपडे यांचं पत्र आलेलं आहे, त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांचे ते निकाली काढावेत.
हम्म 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 हां, त्यांनी काढले.
आज तागायत आपल्याशी कोणीही संधान साधलेलं नाही.
याचा अर्थ प्रशासनाचं सगळी साखळीच पुरलेली आहे शेवटपर्यंत,
येस,
म्हणजे कोणाला काही घेणं नाही जनतेचं,
कशाचे घेणे देणे नाहीये, सगळे भ्रष्टाचारामध्ये अडकलेले आहेत.
फक्त फक्त भ्रष्टाचारामध्ये सगळे राजकीय लोक सगळेच अडकलेले आहेत.
आणि आता आपण आता मी टीव्हीवरती आता मी टीव्हीवरती सगळं बघतोय कसं काय चालू आहे, कोणी काय केलं.
हम्म
आपल्याला त्याच्यात आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपल्याला कोणी काय केले माहीत नाही.
हम्म हम्म
आपण जे खुर्चीत बसलेले आहेत ते मोठे अधिकारी आहेत, ते काय करतात माहीत नाही.
हम्म
पण आम्ही ग्रामीण शेतकरी आहोत, आम्ही शे सर्वसामान्य आहोत, आमची कामं तुम्ही करा ना.
हम्म हम्म
जसं गडकरी म्हणतात, आमचे नितीन गडकरी म्हणतात की सगळे रस्ते आणि अमुक, इव्हन आमचे रस्ते विभागाचे गडकरी म्हणतात की हे आहे सगळीकडे भ्रष्टाचार, हे मंत्र्यांचंच म्हणणं आहे, आम्ही नाही म्हणत.
सर तुमचा सर हम्म
आम्ही म्हणत नाहीये. तुमचेच तुमच्या सरकारमधील तुमचेच जे नेते आहेत तेच म्हणतात की किती भ्रष्टाचार करणार तुम्ही. आम्ही नाही म्हणत आणि आपण आम्ही कधी म्हणणार पण नाही.
सर सर असा गंभीर एक विषय असाही पण होता, हे जे बारबाई जे सस्पेंड झाले भ्रष्टाचारामध्ये, त्या मावळच्या प्रकरणामध्ये जीव गेले काही लोकांचे, त्याच्यानंतर विषय असा झाला त्यांना सस्पेंड केल्यानंतर सुद्धा त्यांची ऑर्डर खाली नाही आली.
हां हो आहेत ना, बरोबर आहे.
राजकीय नेते काही दबाव टाकत होते वरिष्ठ अधिकाऱ्यांवर की त्यांना सस्पेंड करू नका. म्हणजे नक्की याच्याबद्दल काय म्हणजे तुमचं?
परवाला आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, आम्ही परवाला त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, आजही त्यांचा तिथे बोर्ड आहे.
हो, त्या तो बोर्ड असा अजूनपर्यंत काय लागला तिथं
मग जर त्यांना तुम्ही सस्पेंड केले मग त्यांचा बोर्ड कसा?
काय कळत नाही तेच ना, म्हणजे ती साखळी आहे सगळी.
आम्हाला कळलं पाहिजे ना.
हम्म
आम्ही आम्ही समजा आम्हाला कळत नाही, आम्ही वेडी माणसं आहोत.
हम्म
जर तुम्ही त्यांना सस्पेंड केले, त्यांची चौकशी चालवली, तर त्या बोर्डवरती तुम्ही काहीतरी पांघरून घाला ना काहीतरी.
बरोबर आहे.
त्यांचं बोर्ड पांघरून घातलं बघ.
तुम्ही आम्हाला जनतेला किती फसवणार?
बरोबर आहे.
आम्हाला तुमचं सगळं काही कळतंय, पण आम्हाला आम्हाला कोणाला आरोप करायचे नाही. आम्हाला फक्त आमच्यासाठी जे काही सुविधा आहेत रूट कॅनलला ज्या ज्या काय आहेत त्या व्हाव्यात एवढीच आमची अपेक्षा आहे.
हम्म. आपली आपली तुमची इच्छा काय?
बाकी आम्हाला काही कशाचं घेणे देणे नाही आहे.
नवीन नवीन आपली इच्छा काय? नवीन रस्ता करणे, सदर आज सदर अधिकाऱ्यांची ठेकेदाराची चौकशी करणे, त्यांच्यावर कारवाई करणे.
येस, बरोबर आहे, बरोबर आहे.
जर आपण त्यांनी जर किती दिवसाचा अल्टिमेटम दिला आपण की नाही केलं तर आपण काय करणार मग तिथून पुढे? जर
त्यांना सांगितलंय की आम्ही एक महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही वेळ दिलेला आहे, जर एक महिन्यामध्ये हे सगळ्या गोष्टी केल्या आहेत आम्ही पुढचं आंदोलन आमचं काय होईल आम्ही सांगू शकत नाही.
हम्म.
कदाचित कदाचित आमचं आंदोलन कदाचित भरकटेल, हे तुमच्यामुळे, आमच्यामुळे नाहीये.
हम्म. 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 बरोबर
तुम्ही शासनातील सगळे पदाधिकारी जे आहेत तुम्ही भ्रष्ट आहात हे आम्हाला प्रसार माध्यमातून कळतंय,
आहे, बरोबर आहे.
आम्ही म्हणत नाहीये.
हम्म.
आम्हाला प्रसार माध्यमातून कळतंय की आम्ही ज्यांना निवडून दिलेलं आहे, ज्यांच्यावरती आम्ही जबाबदारी सोपवलेली आहे, ते जर देश लुटून खात असतील तर आम्ही विश्वास ठेवायचा कोणावर?
हम्म. हम्म. बरोबर बरोबर आहे तुमचं. आणि सर तुम्ही जो पाठपुरावा केला ना सर, शेम शे
आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत. आम्हाला जे काय कळतंय ते सगळं प्रसार माध्यमातून कळतंय, खरं की खोटं आहे आम्हाला माहीत नाही.
तुमचा राग सर मी समजू शकतो. तुम्ही जो पाठपुरावा केला ना तसाच पाठपुरावा दोन वर्षापासून पाबळ कनेरसर रोडबाबत मी स्वतः केला.
येस
त्याच्यानंतर मी सरपंच संघ बोललो, पुढचे सरपंच सगळ्यांसंघ बोललो, आंदोलन केली, त्यांना चौकशी समिती नियमन म्हणले.
येस, हो,
अजून खासदार अमोल कोल्हेंनी सुद्धा त्यांना फोन केला, कोल्हेंनी सुद्धा त्यांना सांगितलं खासदार.
बरं बरं. आता ठीक आहे, आता तुम्ही अमोल कोल्हेंचं मला एक उदाहरण दिलं किंवा राजकीय दिलं, तर अमोल कोल्हे आज ह्या पक्षात किंवा एक्स वाय झेड उद्या त्या पक्षात, आम्ही विश्वास ठेवायचा कोणावर?
बरोबर आहे.
तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तुमच्यावरती ईडी शिडी बिडी लागू नये म्हणून तुम्ही इकडे उड्या मारणार तिकडे उड्या मारणार, आम्ही सर्वसामान्य माणसाने जायचं कुठे?
हम्म. हम्म. बरोबर
तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही करोडो रुपयाची संपत्ती जमा केली, तुम्ही आज ह्या पक्षात, उद्या त्या पक्षात, उद्या त्या पक्षात, आम्ही जायचं कुठे?
बरोबर. आपल्या रस्ते आम्हाला आमच्या आम्हाला ज्या सुखसुविधा आहेत त्या आपल्याला पूर्ण भेटल्या पाहिजे अशी आपली मागणी आहे.
आम्ही जायचं कुठे? येस, आम्हाला बाकीचं तुम्ही शेण खा, वाटेल तर करा, पण सर्वसामान्य माणसासाठी तुम्ही जे जाहिरात करता, जे काही आश्वासन देता त्याच्याशी तुम्ही प्रामाणिक राहा, आमची एवढीच प्रामाणिक इच्छा आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे, आपल्याला आपली मागणी रस्ता झाला पाहिजे, महिन्याभरात चौकशी समिती नेमली पाहिजे. नसून
आणि जर एक महिन्यामध्ये ते जर झाले नाही तर आम्ही आम्ही ज्येष्ठ नागरिक आत्महत्या करणार.
हम्म. आत्महत्या आहे.
आम्ही ज्येष्ठ नागरिक आत्महत्या करणार. सावित्रीबाई फुले महिला संघटनेच्या महिला ज्येष्ठ नागरिक संघटना, आता आम्ही बहात्तर वर्षाचे आहोत, तुम्ही आम्हाला किती दिवस चिट्या बनवणार?
हम्म. हम्म, बरोबर बरोबर. चौकशी समिती नेमून संबंधित अधिकारी.
तुम्ही तुमचे आरोप प्रत्यारोप, याने याला उत्तर द्यायचं, त्यांनी द्यायचं, त्याचं प्रत्युत्तर द्यायचं, त्यांनी द्यायचं. आम्ही आम्ही काय तुमची नौटंकी ऐकण्यासाठी जन्माला आलेलो आहोत काय?
सर तुम्हा दुसरी एक गोष्ट सांगतो सर तुम्हाला.
तुमची नौटंकी ऐकण्यासाठी आम्ही जन्माला आलेलो आहोत काय?
जर जर सर हा रस्ता
तुम्ही सांगता आम्ही तुमचे सेवक, आम्ही तुमचे नोकर, पण तुम्ही तुमचं जे काय कर्तव्य तुम्ही पार पाडत नाहीयेत.
हं. बरोबर आहे.
तुम्हाला काल स्लीपर घालायला मिळत नव्हती, आज तुम्ही वाटत करोडोच्या या म्हणजे संपत्तीमध्ये लोळतायत. तुम्ही आणले कुठे पैसे सगळे?
बरोबर आहे. आणि सर
आज आम्ही साठ वर्ष, आम्ही अठ्ठेचाळीस वर्ष नोकरी करून आम्हाला कसं जगायचे हे कळत नाही.
हं.
तुम्ही काल स्लीपर घालत नव्हते, तुमच्याकडे आले कुठून एवढी प्रॉपर्टी?
हं. बरोबर आहे.
तुम्ही का देशाला लुटता? तुम्ही देशाला का लुटता?
बरोबर आहे सर.
याचं उत्तर आम्हाला पाहिजे.
हं.
बाकी आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही.
हं.
आम्हाला आमचं जीवन सुसह्य व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
आज संबंधित संबंधित ठेकेदार, संबंधित अधिकारी. आणि सर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, जर तो रस्ता निकृष्ट होता, रस्त्याची क्वालिटी चांगली नव्हती, तर क्वालिटी कंट्रोलने सुद्धा त्याला रिपोर्टिंग कसं काय चांगलं दिलं?
हो, बरोबर आहे ना. बरं, तुमच्या ॲडव्हर्टाईजसाठी
तुम्ही रस्ता चांगला झाला असं रिपोर्टिंग देऊनच पैसे काढले ना.
प्रसार माध्यमातून तुम्ही असं काय करताय की आम्ही जनतेसाठी खूप काय करतोय, पण आमच्या रूट लेवलला काहीच आलेलं नाहीये.
बरोबर आहे. सगळे कोणताच रस्ता चांगला नाही. एक केंद्राचा अष्टविनायक महामार्ग सोडला, बेलागजूर हायवे रोड सोडला, तर कोणताच रस्ता
आणि जर जर सरकारला असं वाटत असेल किंवा आमच्या लोकप्रतिनिधींना असं वाटत असेल की आम्हाला सगळं कळतंय, तुमच्यापेक्षा हुशार जनता आहे, जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हाला आम्ही तुमची जागा बरोबर दाखवून देऊ, याचा याचा नक्की तुम्ही अभ्यास करा.
हं. हं. ठीक चालतं सर. आपण Pune breaking news संपर्क केला त्याबद्दल धन्यवाद. आपली जी मागणी आहे त्यामुळे आज म्हणजे महिन्याभराच्या आतमध्ये चौकशी समिती नेमून संबंधित जे अधिकारी होते त्यावेळेस असणारे भिंगारदेवी असतील ते आता रिटायर्ड झालेले आहे समजा, तरी त्याच्यावर कारवाई करता येते.
हो हो, येस.
धनराज दरा ऐका ना, धनराज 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 ऐका ना सर, धनराज धनराज दराडे म्हणून त्यावेळेस अधिकारी होते.
कोणी काय झालं आम्हाला कोणावरती आरोप करायचे नाहीत, आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत. पण जर हां बोला बोला. हां,
त्याच्यानंतर आर वाय पाटील म्हणून तिथे वरिष्ठ अधिकारी कार्यकारी अभियंता होते.
येस येस येस,
यांची सगळ्यांची चौकशी करून क्वालिटी कंट्रोलचे जे अधिकारी आहेत ज्यांनी त्याचं रिपोर्टिंग केलं की बाबा हा रस्ता चांगला आहे आणि त्याचा निधी सगळा पास करून दिला, त्यांची सुद्धा चौकशी करून ज्यांच्या योग्य जर कारवाई महिन्याभरात तुम्ही चौकशी समितीने केली नाही तर तुमची मागणी आम्ही काय आत्महत्या
हो, बरोबर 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 बरोबर, हो. नाही नाही, कसं आहे, मी माझ्या हायकोर्टच्या लॉयरशी बोललोय आणि माझ्या हायकोर्टचे लॉयर खूप टॅलेंट आहेत.
हम्म हम्म
माझ्या हायकोर्टचे लॉयर एवढे टॅलेंट आहेत की त्यांनी त्यांचा जो अभ्यास आहे तो खानविलकरांचा अभय ओक आणि धनंजय चंद्रचूड यांच्या हाताखाली माझे वकील शिकलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि माझे जे हायकोर्टचे वकील आहेत ना, हे खूप प्रामाणिक आहे आणि जनतेसाठी ते काम करतात.
हम्म हम्म
आणि उद्या असं होऊ नये, आम्ही हायकोर्टमध्ये काय सुप्रीमला पण जाऊ आणि तुमच्या खुर्च्या खाली केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही ज्येष्ठ नागरिक सावित्रीबाई फुले महिला संघटना या माध्यमातून आम्ही लढणार आहोत.
चालतंय.
आम्हाला कोणाच्याही कशाबद्दल आकस नाहीये, पण जर तुम्ही आमच्यावर अन्याय करत असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
हम्म चालतंय सर, तुमचं म्हणणं आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचलं.
हो,
Pune breaking news मध्ये संपर्क केल्याबद्दल धन्यवाद sir.
thank you. Okay, Jai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.